पत्रकार परिषद घेतली आणि राज ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांवर टीका केली की पर्टिक्युलर धर्माच्या लोकांना टार्गेट केलं जात आहे आणि त्यांनी पण जे दुबार मतदार आहे मुस्लिम त्यांची नावं वाचून दाखवली की साकोलीमध्ये आहे, कर्जत जामखेडमध्ये आहे.
आशिष शेलारांचं म्हणणं बरोबर आहे. कामठीमध्येही अनेक पंच्याहत्तर बूथ आमच्याकडे असे आहेत जे मुस्लिम परिवाराचे आहेत, त्यामध्येही चार चारदा, पाच पाचदा, सहा सहादा दुबार मतदार आहे. यापूर्वीच आम्ही निवडणूक आयोगाला सांगितलं की जे ऍडिशन झाले आहे पण डिलिशन होत नाहीये आणि ऍडिशन एक दोन तीन चार ठिकाणी जिथे इथे जो जो व्यक्ती राहायला गेला तिथे इथे ऍडिशन होत गेले पण डिलिशन मात्र झाले नाही. त्यामुळं कामठी असेल, मालेगाव असेल, अशा ठिकाणी परवा सिल्लोडमध्ये आठशे नावं दुबार आहेत. सिल्लोडमध्ये, मालेगावमध्ये जवळपास तेराशे नाव दुबार आहेत, कामठीमध्ये जवळपास आठ हजार नावं तिबार आहेत. त्यामुळं जवळपास या राज्यामध्ये सर्वच ठिकाणी दुबार तिबार नावं आले आहेत, कारण ऍडिशन झाले, डिलिशन झाले नाहीये. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी याबद्दल हायकोर्टमध्ये केस केली होती आणि हायकोर्टमध्ये आम्ही मागणी केली होती की डिलिशन करा जे दुबार नाव आहे, आणि दुबार नावं हे काढण्याकरता आमचाही प्रयत्न होता, पण जेव्हा एकतीस खासदार जिंकले महाविकास आघाडीचे, ती लोकसभेची यादी आणि तीच लोकसभेची यादी विधानसभेत आली. मग लोकसभेच्या यादीवर uddhav thackeray आणि महाविकास आघाडीने एकतीस सीट लढल्या आणि त्या जिंकल्या. त्यांचा परभणीचा खासदार निवडून आला, नाशिकचा खासदार निवडून आला, त्यांचे खासदार ज्या यादीवर निवडून आले त्या यादीवर ते आक्षेप घेत आहेत. आणि विधानसभेची नवीन यादी नाही आहे, लोकसभेमध्ये जी यादी निवडणूक आयोगाने त्या निवडणुकीला वापरली लोकसभेच्या, तीच यादी विधानसभेला आहे आणि तीच यादी आता नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदमध्ये येते आहे. तरी आयोगाने त्यांना ऑब्जेक्शन घेण्याकरता वेळ ठेवलेली आहे प्रभागामध्ये, जिल्हा परिषद गटामध्ये आणि नगरपालिका गटामध्ये. आणि त्यामुळं निवडणूक हरल्यापूर्वी, निवडणूक हरण्यापूर्वीच हरलेल्या मानसिकतेमध्ये उद्या निवडणूक हरल्यावर कारण शोधताय uddhav thackeray. कारण जर आज कारण शोधलं नाही तर उद्या हे विचारतील लोक, तुम्ही युती केली म्हणजे राजजी आणि उद्धवजी एक आले तरी हरले, राजजी उद्धवजी एक आले तरी हरले, आणि मग कार्यकर्त्याला काय सांगायचं, मतदाराला काय सांगायचं, आपली लीडरशिप कशी प्रूव्ह करायची, आपल्या लीडरशिपला डाग कसा लागणार नाही, याकरता केलेलं हे केविलवाणा प्रयत्न आहे. परवाचा मोर्चा आणि आता हे जे स्टेटमेंट सुरू आहे हे केवळ आपलं स्वतःचा पक्ष आणि राजकारण आणि कार्यकर्ते टिकवण्याकरता करतात आहे.
उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे असेही म्हटले की आम्ही निवडणूक आयोगावर टीका करतो, भाजप उत्तर का देते?
महाविकास आघाडीला मोठा नाही, ते भाजपवर टीका करताय ना, निवडणूक आयोगावर टीका कुठं करताय तुम्ही? निवडणूक आयोगावर टीका करा ना. एकतीस खासदार निवडून आले, तुम्ही एकतीस खासदार ज्या दिवशी तुमचे निवडून आले दुसऱ्या दिवशी प्रेस का नाही घेतली आपण? दुसऱ्या दिवशी का नाही म्हटलं की आमचे एकतीस खासदार त्या मतदार यादीवर निवडून आले, याच मतदार यादीवर ते चुकीचे आले? सांगा उद्धव ठाकरेंनी, आता बोला उद्धव ठाकरेंनी की आमचे खासदार चुकीच्या मतदार यादीने निवडून आले आहेत, आमचे खासदार हे वोट चोरी करून निवडून आले आहेत, हे का बोलत नाहीये? जेव्हा विधानसभेत आमचे आमदार निवडून आले ते वोट चोरी झाली, मतदार यादी दुबार झाली, आणि तुमची तुमच्या यादीचं काय झालं? एकतीस खासदाराच्या मतदाराचं तेव्हा त्या निवडणुकीचं काय झालं हे जरा सांगितलं पाहिजे. खोटारडेपणा सोडला पाहिजे, वस्तुस्थितीच्या आधारावर त्या ठिकाणी काम केलं गेलं पाहिजे. आणि याच मानसिकतेमध्ये uddhav thackeray जर राहिले, पुढचे पंचवीस वर्ष यांची महाविकास आघाडी कधी जनतेमध्ये निवडून येणार नाही, हे पराभवाच्या मानसिकतेमध्ये आहेत.
तुम्ही म्हटले की कामठी, मालेगाव या ठिकाणी सिल्लोड तिबार मतदार आहे, दुबार मतदार आहे. तुमच्या मतदारसंघात तुम्ही आठ हजार मतदार सांगितलं, त्याच्या विरोधात काय भूमिका असणार आहे भाजपची भविष्य काळात?
आम्ही ऑलरेडी भारतीय जनता पक्षाने नेहमीच निवडणूक आयोगाकडे, मी स्वतः लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्रुटी आहेत, त्या दुबार आहेत, तिबार आहे, याकरता मी आशिष शेलारजी, किरीट सोमय्याजी आम्ही निवडणूक आयोगाकडे गेलो, केंद्रीय निवडणूक आयोगाला जाऊन भेटलो आणि त्या ठिकाणी पूर्ण मांडलं. आज कामठीमध्ये आठ हजारच्या वर नाव दुबार आहेत, मालेगावमध्ये आहेत, सिल्लोडमध्ये आहेत, नगरमध्ये आहे, अहिल्यानगरमध्ये आहेत, यापूर्वीच तक्रारी केल्या आहेत. आणि त्यामुळं एक स्पेसिफिक एका समाजाला टार्गेट करण्याचं काम आणि त्यांचे नाव वाचून दाखवण्याचं काम राजसाहेब, उद्धव साहेब करतात आहे.
ठीक.
जरा एखादे नाव जरा चेक करा, तुम्ही एकतरी नाव वाचून दाखवलं का? कामठीमधलं, मालेगावमधलं, सिल्लोडमधलं, अहिल्यानगरमधलं, फुलंब्रीमधलं एक तरी नाव वाचून दाखवलं का की ज्या ठिकाणी दुबार तिबार चौबार नाव आहेत? तुम्ही या ठिकाणी हिंदू धर्माचेच नाव वाचून दाखवतायत, या ठिकाणी जातीवादाचं बीज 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 पेरतायत. आणि त्यामुळे मला असं वाटतं निवडणुकीचे मतदानाकरता लांगून चालन करण्याकरता लांगून चालन करण्याकरता या ठिकाणी हा फेक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न आहे. मतदाराचं लांगून चालन करणे, कुणा धर्माचं समाजाचं लांगून चालन करण्याचा प्रयत्न आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Times Today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.